मिमिक्री पाहिजे भाई, मिमिक्री.
हाँ, मिमिक्री चालेल.
नवाज नवाजुद्दीन नवाजुद्दीन.
कभी कभी जीतने के लिए कुछ हार, कभी कभी जीतने के लिए.
वेगळं बोलला.
ओके ओके आपल्याला डायलॉग्स बऱ्याच सिनेमांचे माहीत आहेत, पण आता हे डायलॉग्स तुमच्या शैलीमध्ये बोलायचे आहेत, तुमच्या स्किटमधल्या एका पात्राच्या अ, शैलीमध्ये बोलायचे आहेत. ओके, ओळखणार नाही. हां, फक्त डायलॉग बोलायचं आहे. आता जसं सर म्हणाले की आता नवीन नवीन कॅरेक्टर्स येत आहेत, तर त्याच्यामध्ये पण तुम्ही एखाद्या कॅरेक्टरचं करू शकता जे अजून समोर आलं नाही आहे किंवा ते. हं. ओके, अ, बने पहिला. हाँ, कभी कभी जीतने के लिए कुछ हारना भी पड़ता है और हार के जीतने वाले को बाजीगर कहते हैं. कुठल्याही शैलीत तुला आवडेल त्या शैलीत.
चुकलाय डायलॉग, चुकलाय डायलॉग, चुकलाय.
नाही, मी बरोबर डायलॉग घेतलाय, मी करेक्ट घेतलाय.
डायलॉग चुकलाय.
नाही, बरोबर बोललो, करेक्ट बोललोय, करेक्ट बोललोय मी, माझ्या शैलीत बोललेलो आहे.
डबल लागले. भारी भारी, ह्याच्या प्रेमात आहे. भारीच भारीच.
तू पण तुझ्या शैलीमध्ये बोल.
साउथ साउथ
हा हा, सेम डायलॉग.
सेम डायलॉग एकदा परत सांग डायलॉग.
<laughs>
वाक्य कळलं वाक्य कळलं नाही काय.
कभी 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 जीतने के लिए कुछ हारना भी पड़ता है और हार के जीतने वाले को बाजीगर कहते
कभी कभी जीतने
कुछ हारना भी पड़ता है.
कभी कभी जीतने के लिए हारना भी पड़ता है और हार कर जीतने वाले को बाजीगर कहते.
लावा ताकद, लावा ताकद.
लावा ताकद.
कभी कभी जीतने के लिए कुछ मिमिक्री होती कहूँ.
मिमिक्री कुठली पण मिमिक्री पाहिजे भाई, मिमिक्री.
हाँ, मिमिक्री चालेल.
नवाज नवाजुद्दीन नवाजुद्दीन.
हाँ, कभी कभी जीतने के लिए कुछ हार, कभी कभी जीतने के लिए,
वेगळं बोलला.
हैं. Okay okay
कभी कभी जीतने के लिए हारना भी पड़ता है.
हारना भी पड़ता है और हार के जीतने वाले को बाजीगर कहते.
बाजीगर का.
सोपं करतात आवाज येईल लगेच.
हाँ, कभी कभी जीतने के लिए हारना भी पड़ता है और हार कर जीतने वाले को बाजीगर कहते हैं. बाजीगर.
सिंगमचा लाव.
आवाज बदलला की काय?
हम्म, बाप रे बाप रे. कभी कभी जीतने वाले को हारना भी पड़ता है और हार कर जीतने वाले को बाजीगर कहते हैं.
शिवाली.
कोणतं कार्टून होतं खरं सांग.
शिवाली येते मोना डार्लिंगच्या अ, ह्याच्यामध्ये. क्राईम मास्टर गोगो नाम है मेरा, आंखें निकाल के गोटियां खेलता हूँ मैं.
चल ग, अरे बाप रे.
ओके.
क्राइम मास्टर गोगो नाम है मेरा और और आंखें निकाल कर गोटियां खेल लेता हूँ. बुम बुम छिक छिक गोटियां.
बरं, शिवालीचं हे अ, जे मोना डार्लिंग पात्र आहे ना, ते तर खूप व्हायरल आहे. मला असं इच्छा आहे की तुमच्या तिघांपैकी कोणीतरी एक हुबेहूब तिच्यासारखी ॲक्टिंग करावी मोना डार्लिंगची. तुला पण आवडेल ना शिवाली बघायला?
मी धरतो, तो ऍक्टिंग कर असं.
अरे अतिशय मस्त करते.
ए मी केली ऑलरेडी, तिने पाहिली आहे.
अरे आम्ही काय करू?
Hello everyone.
अरे हे असं नाही, हा एवढा हा सूर नाही लागत आमचा.
चला, हॅलो.
मंदार नवीन नवीन मंदार कशा पद्धतीने करतोय ते
ए मी नाही, मी काय, तिघही तिघही
तिघही तिघही
जास्त.
तिघही नाही काय मला टाकत.
तिघही सावकाश. हॅलो एव्हरीवन, मी तुमच्या सगळ्यांची लाडकी मोना डार्लिंग.
Two one two three start.
Hello everyone, मी तुमच्या सगळ्यांची लाडकी मोना डार्लिंग. बुम बुम.
बूम बूम चिके चिके बूम बूम.
आहा.
अच्छा हा.
अरे काय?
सगळ्यांनी वेगवेगळ्या दिशेला केलंय, पण अ, माझं येस माझं सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की हेच मॅडनेस आम्हाला आता या सीझनमध्ये दिसणार आहे आणि त्याची थोडीशी झलक आता पाहिली आहे. खूप एक्साइटमेंट आहे आणि welcome back. आणि प्रेक्षकांना काय अपील कराल किंवा आपुलकीने काय सांगाल? अपीलची गरज नाहीच आहे.
काय नाही, बघायला लागतंय तुम्हाला. आत्तापर्यंत जशी मजा करत होतात तशी ह्याच्या पुढे सुद्धा खूप आम्ही मजा करणार आहोत, तर त्याची मजा तुम्हाला येईल याची खात्री मी देतो तुम्हाला. आणि सुरू झालेली आहे ऑलरेडी. सोमवार, मंगळवार, बुधवार साडेनऊ वाजता बघायला विसरू नका maharashtrachi hasya jatra.
Thank you guys आणि ऑल the best या सीझनसाठी.
Thank you.